आमच्या मुंडे
मनाच्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतोय. मार्गाने मार्ग क्रमण करत असताना ओम चामुंडे हे शब्द आपल्या मुखातून
नाट्यशुभ मार्ग याला कारण आहे.
असं कोणतं
त्या गोष्टीत मी पूर्णपणे न्यायालय म्हणूनच इथपर्यंत आपल्याला थांबविण्यासाठी तयार झालाय.
हाय ऐकूया.
आपल्या झोळीत काय
यावेळी माझ्या झोळीत काय आहे हे विचारणारी व्यक्ती
अन्य दुसरा तिसरा कोणी नसून हरिनारायणाचा अवतार गोरक्षनाथ म्हणतात तो
आज शाबास वा नमो नमः नमो नमः. यावेळी देव कार्यासाठी आज भक्ती मार्गाचं आचरण करणारे आज आपण नवनारायण आज नवनाथ रूपानं या विश्वामध्ये वावरत असतात आणि असं असताना यावेळी माझ्या समोर आपण आलात. ज्याप्रमाणे आपण देव कार्य करत आहात त्याप्रमाणे ही चामुंडा सुद्धा दैवी कार्यात मग्न आहे.
तसं कोणतं कार्य आपण करत आहात?
ऐका, ही आहे ती प्रयाग क्षेत्राची स्मशानभूमी.
हा,
मी आपल्याला सांगावं अशातलं नाहीये, पण आपण विचारलेल्या प्रश्नाचं समर्पक उत्तर ही चामुंडा आपल्याला देते. या स्मशानभूमीत मच्छिंद्रनाथांच्या अस्थी विखुरल्या गेल्या होत्या. या मच्छिंद्रनाथांच्या अस्थी माझ्या भावनाचा संदेश घेऊन मी गोळा करण्यासाठी म्हणून इथपर्यंत आले आणि माझं कार्य परिपूर्ण झालंय. मी मार्गान मार्ग क्रमण करत असताना
आणि म्हणून मी आपल्याला थांबविण्यासाठी तयार झालाय.
कारण
प्रत्यक्ष माझे गुरुदेव मच्छिंद्रनाथ यांच्या देहाचे शतशः तुकडे केले गेले, या प्रयागनगरीच्या मशानभूमीत ते फेकले गेले आणि असं असताना ते तुकडे तुम्ही गोळा केला, त्या हस्ती गोळा केल्या आणि यावेळी त्या हस्तीची गरज मला आहे, कारण बारा वर्षाचा प्रदीर्घ काळ संपलाय, काही सर्वस्व शिल्लक आहे आणि असं असताना माझ्या गुरुची माझी भेट होणार आहे, याच्यासाठी त्या हस्ती माझ्या स्वाधीन.
हा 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 हे गोरक्षनाथ, यावेळी आपली गुरुदेवता म्हणजे मच्छिंद्रनाथ आणि यांच्या हस्ती मी आपल्या स्वाधीन कराव्यात असं आपलं म्हणणं आहे. पण जे माझं कार्य आहे ते या हस्ती वीरभद्रापर्यंत पोहोचण्याचं.
आज्ञेचं उल्लंघन आपण करणार नाही.
हा
आपल्या यावेळी वीरभद्रापर्यंत आपण या हस्ती पोचवणार, पण आज खरी गरज मला त्याची आहे आणि म्हणून मी तुमचा मार्ग अडविलाय.
हा कोणती ते?
बऱ्या बोलांचा हस्ती दिला तर ठीक, नसेल तर भगवंत भजन या या आमचे
आय! अरे या वेळी देवतांनी तुझ्यावर कार्य सोपविले. एवढंच नव्हे तर मंत्र सामर्थ्य तुमच्या जवळ दिलंय. विभूतीच्या सहाय्याने तुम्ही वाटेल ते करू शकता. मग मला सांग, आज दैवी शक्ती तुमच्यात वावरत असताना आज तुझ्या गुरुच्या कलेवर सांभाळण्याची जबाबदारी तुझी असताना त्यावेळी ते त्या कलेवरांचा विच्छेदन होत असताना कान झोपी गेला होता की काय?
जो हलक्यासारखं बोलण्याचा अधिकार नाही.
हा
ऐक, त्या शिवमंदिरात त्या अस्थि ठेवला, प्रेत ठेवला होता.
हा
मग जबाबदारी कोणाची होती?
कोणाची?
त्याच्या साक्षीनं त्याचा प्रेत ठेवलं.
हा
मग त्या साक्षीला कोण होता?
कोणाची?
मग शिव पार्वती परमेश्वर, तो परमेश्वर पण वावरणारा सर्वच मंदिर म्हणजे शिवमंदिर.
हा हा
त्या शिवमंदिराच्या त्या साक्षीनं मी प्रेत ठेवलं होतं. तो झोपला होता ते
मग मला सांग, ज्या शिव मंदिरात तू ते तुझ्या गुरुदेवाचा प्रेत नेऊन ठेवलास त्यावेळी शिव शंभू महादेवाला सांगितलं होतास का? अरे पूर्णपणे म्हणून काय सांगतोयस तू?
पूर्णपणे. मग मला सांग, आता मला या भागात पाडताय तू, कारण जो राजकर्ता राजा त्रिविक्रम जिवंत झाला तो कसा काय झाला?
यावेळी मला सांगायचंय ते शिव मंदिरात काय ते? हा राज करता श्री.
मी तुम्हाला विचारतोय,
मग ऐक, त्या प्रश्नाचं उत्तर मी देते तुला.
असं कोणतं?
अरे तुला ज्ञान असून तू मला विचारतोय. राज करता जिवंत झाला याला कारण तुझ्या गुरुने प्राणांतक केला त्या राजकर्त्याच्या देहात,
मग देहात प्राण कुणाचे होते?
राजकर्त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाचे प्राण.
मग जो मच्छिंद्रनाथाच्या देहात जे प्राण त्या राजाच्या देहात होते, प्रतिनिधी राजकर्ता तो समोर शिवमंदिराच्या ठिकाणी जात होता, शिव परमेश्वराला तो भजत होता.
हा हा हा
मग तो कोणत्या स्वरूपात भजत होता?
काय शिवदर्शन घेणं, शिवपूजन करणं हे राजकर्त्याचं कर्तव्य होतं.
प्राण कुणाचे होते?
पण तुझ्यावर जबाबदारी दिली तुझ्या गुरुदेवाने त्या कलेवराचा सांभाळ करण्याची, का नाही सांभाळ केला?
शिवनाथ.
का त्या ठिकाणी महाराणीच्या करवीत त्या शवाचं विच्छेदन झालं आणि या हस्ती हा संपूर्ण स्मशानभूमीत व्हायला गेला.
माझा गुरु या जगात जिवंत राहणार, तो मरणारा नव्हे.
हा
कारण बारा वर्षाचा प्रतिज्ञा का होता? जबाबदारी माझी जरी असली असेल तरी आमच्या जीवनात पृथ्वी प्रदक्षिणा सर्व करणं या जगात भक्ती मार्गाची जोपासना जडणघडण करणे आमचं काम आहे.
हा हा हा
त्या तत्वाशी निगडीत राहणं महत्वाचं आहे.
हा
आणि असं असताना त्या शिवमंदिरात असणारा परमेश्वर त्याच्या स्वाधीन प्रेत ठेवला होता.
आवाज हा
मग तो देव झोपला होता.
मग ऐक, जर का शिवशंभूला साक्ष ठेविला होता मग त्या ठिकाणी शिवशंभू मंदिरात जी सेवा करणारी गुरुवीण होती त्या श्री गुरुविणीला आज तुझ्या या गुरुच्या शवाचं छेदन करण्यासाठी का भाग पडिला महाराणीला, का तिला त्या महाराणीला कथन केलं, तिच्यावर तुझा विश्वास होता ना?
ती एक सामान्य चूप कुरुईचा काही बोलूच नको. ऐकून घे, कुरुईचा काही बोलू नको. ती एक सामान्य स्त्री आहे.
हा होय नाही?
कारण आपल्या उदरनिर्वाह जगाला ती शरीराची तिचं काम आहे.
हा मग मला सांग,
तिच्या बाबतीत अशा तऱ्हेचा विचार तू कधीच करू नको. फक्त तुझ्या बाबतीत विचार कर, कारण तू जे काही बोलतेस ते योग्य की अयोग्य याची शहानिशा कर.
माझ्या मी माझ ऐक, माझ्या परीला मी योग्य ते बोलते.
काय योग्य बोलते?
माझं कार्य परिपूर्ण करत असताना तू माझ्या मध्यस्थी येतोय, माझ्या कार्यात बाधा येतोय आणि मी केलेला प्रश्न तुला समर्पण होता. यावेळी तुझ्या गुरुच्या शवाचं रक्षण करण्यास तू असमर्थ असमर्थ झाला आणि म्हणून म्हणूनच या अस्थी या ठिकाणी उतरला गेला.
मुळीच नाही. मी जे प्रेम ठेवलं होतं ते शिवाच्या साक्षीने ठेवलं होतं.
हा
अर्थात जास्तीत जास्त त्यांच्यासहित तुमची जबाबदारी होती.
मग ऐक, ऐक, त्या शिवशंभू महादेवानं आज मला आज्ञा केली आहे की ह्या अस्थी महादेवांपर्यंत पोहोचण्याच्या मग मला तुझ्या जवळ घ्यायच्या नाही.
मग जबाबदारी तुम्ही पार पाडायला होती.
निघावे या क्षणी.
खबरदार, जाऊ शकत नाही.
शाबास.
ज्या गोरखाने तुझा मार्ग अडविला आहे तो सहजासहज तुला पुनरुक्ती तिथपर्यंत पोहोचणार नाही.
हा
तर इथं तुला दखलबंद करण्यासाठी तयार होईल.
हा हा मग एवढं जर का सामर्थ्य असेल तर या चामुंडेशी संघर्ष करावा लागेल तुला.
जीवनात संघर्ष आताला कोणी शिकवायला नकोय.
हा हवा
आतापर्यंत याच्यापूर्वी तुझ्या जीवनात जडणघडण झाली आहे.
अरे
हटमंता भजती याच्यापूर्वी तुमची झालेली आहे. आणि असं असताना त्याची जर पुनरुक्ती होऊ नये असं जर वाटत असेल तर अजूनही या माझ्या नादी लागू नका.
हा ऐक, त्यावेळी घडलं ते वेगळं होतं, पण आता मी घडवते ते आगळं आणि वेगळं आहे.
हो, त्यावेळी ती तुझ्या नव्हती काय ते
याच्यासाठी मी तुला सांगते, माझ्या मार्गात जर का बाधा आणण्याचा प्रयत्न करशील, शेवटी माझा नाविलाज आहे. देव कार्यात मी सुद्धा सहभागी आहे.
मग कोणत्या तरी विलास करते मला प्रत्यक्ष तुझे तुला मान शरण कैयाल, तुझे तुला मान, तुझे तुला मान, तुझे तुला मान शरण कै उतरणी घात देईन काही.
शाबास.
उतरणी घात, उतरणी घात, उतरणी घात देईन लावीन तुझा काही मला लावीन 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 तुझा काही मला उतरणी घात देईन उतरणी घात, उतरणी घात, उतरणी घात देईन तुला मान शरण तुला मान तू शरण काही.
एक करता.
काही गेलो देवा देवा काही गेलो.
आवडे का म्हणून रे मजला, आवडे का वरपणासाठी काशी मिळवली, वरपणासाठी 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 काशी मिळवली, भक्तीसाठी दाट भरली, भक्तीसाठी दाट भरली, आवडे का म्हणून
ओम
जय अलख निरंजन.
वारे एरवीचे होणार होता आणि या क्षणी भक्ताचा आधार घेऊन या चामुंडेला अस्त्रशस्त्राने प्रयत्न आ.
हरि ओम श्रीपाद जय वाघ चामुंडे, जिचा जाशी तिचा बागचा पिच्छा करून.